सध्या महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं आहेच, पण या राजकारणातली दोन माणसं ज्याचा मगाशी पण आपण उल्लेख केला ज्यांचा, की अजितदादा आणि देवेंद्रजी यांच्या भोवती सध्या सगळं राजकारण फिरतं आणि त्यांच्या नकलांचाच तुम्ही उल्लेख केला, तर जाता जाता या दोन्ही पात्रांच्या नकला आम्हाला बघायला आवडतील आणि विनंती होती.
हां, कारण सन्माननीय अजितदादा साहेबांनी आता मला एकदा शाबासकी दिलीच आहे स्टेजवर बोलावून, म्हणून मी ते धाडस करतो खरं तर त्यांचा मान राखून. खूप गोड व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा बोलण्यात एक दरारा आहे. तर समजा ते इथे आलेले असतील या प्लॅटफॉर्मवरती, ते काय बोलतील समजा, आज या ठिकाणी लोकमत फिल्मीच्या अशा सुंदर कार्यक्रमात आलेलो असताना सन्माननीय bhau kadam असतील, लोकमत फिल्मीचे सगळे संचालक असतील, कार्यकर्ते असतील, या ठिकाणी जमलेले सगळे तंत्रज्ञ असतील, या सगळ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये जो टेन्शनचा प्रश्न निर्माण झालेला आहे, या टेन्शनच्या प्रश्नातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर येत्या सत्तावीस तारखेपासून शनिवारी आणि रविवारी रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर आपण बघायलाच पाहिजे, हसताय ना हसायलाच पाहिजे या ठिकाणी.
अध्यक्ष महोदय, काही झालं किती झालं तरी मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि पुन्हा आलोय. हसताय ना हसायलाच पाहिजे. पहा कलर्स मराठीवर.